न्युज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
डेप्युटी कलेक्टर ऑफिस भूम येथील कर्मचाऱ्याच्या त्रासाला कंटाळून लिपिकाने कलेक्टरला मागितली आत्महत्येची परवानगी व दिला राजीनामा. सूत्राच्या आधारे मिळालेल्या माहितीवरून परंडा तहसील कार्यालयातील श्री मोहसिन पठाण हे लिपिक म्हणून काम करत होते. परंतु आज कार्यालयात कामानिमित्त गेले असता त्यांनी उपविभागीय अधिकारी भूम यांच्या कार्यालयातील अव्वल कारकून श्री अश्विन कुमार कांबळे यांच्याकडून त्रास होत असल्याने आत्महत्या करण्यासाठी परवानगी माननीय जिल्हाधिकारी धाराशिव यांना मागणीचा ईमेल केल्याचे कळाले आहे. तरी त्यांचा फोन बंद असून अर्जाची प्रत अजून प्राप्त नसल्याने अर्जात काय लिहिले आहे व कशाचा त्रास आहे हे अद्याप स्पष्टपणे समजू शकले नाही. जर कर्मचाऱ्यालाच कर्मचाऱ्याकडून इतका त्रास होत असेल तर सामान्य जनतेला किती त्रास होत असेल अशी चर्चा लोकांमध्ये होत आहे. त्यामुळे प्रशासन काय भूमिका घेईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
बोला.
ते मोहसिन पठाण म्हणून त्यांचं एक पत्र भेटलं होतं, तर त्यांचे आरोप केले तुमच्यावर की बाबा असे असं तुमच्याकडून त्रास होतोय म्हणून. मग तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं की बाबा तुमचं नेमकं काय म्हणणं आहे.
मी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना माझा अहवाल सादर केलेला आहे. आपण त्यांच्याशी घेऊन हे करू शकता. हं?
अं, ठीक आहे, चालेल.
हो.
ओके.
हं?